प्रभा म्हणाली, पहाटे झाली प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. हे पहाटे झाली प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. अन चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली.
चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली.
पहाटे झाली प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. पहाटे झाली प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. अन चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली.
चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली.
सफेद साडीवर सफेद खणचोळी, सफेद साडीवर सफेद खणचोळी, लेऊन आली हो गगनाची भोळी.
लेऊन आली हो
गगनाची भोळी. ओवाळाया भीम सखाया उतावळी ती झाली. ओवाळाया भीम सखाया उतावळी ती झाली. अन चांदाची चांदणी येऊन घाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन घाली वारा भीमाला घाली.
चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली.
करी घरी कुणी पुरणाची पोळी,
घरी घरी कोणी पुरणाची पोळी,
गीत कुणी ओढी भीमाचे घोळी.
गीत कुणी ओठी भीमाच घोळी. फोटो पाशी बसून कोणी म्हणे मिळाला वाली. फोटो पाशी बसून कोणी म्हणे मिळाला वाली. अन चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली.
चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली.
पहाट झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली. पहाट झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली. अन एकदा तुमच्याकडून आवाज येऊ द्या. आणि चांदाची चांदणी येऊन खाली, चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला गाली. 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 चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला गाली.
का रट रटने वाले आज कहाँ गए? शेर नंतर वावा आली पाहिजे की नाही? हा, क्या बात है. कि छूत अछूत का रट रटने वाले आज कहाँ गए और ज्ञान का ढिंडोरा पीटने वाले आज कहाँ गए? अरे वावा तर येऊ द्या यार. आपण आज काही झालंय का? मंडळाने खर्च जास्त केलाय वाटतं, वर्गणी जास्त काढली का तुमच्याकडून? असं काही नाही ना? कि छूत अछूत का रट रटने वाले कहाँ गए और ज्ञान का ढिंडोरा पीटने वाले आज कहाँ गए?
टाळ्यांचा आवाज तसाच राहायला पाहिजे जोरात. गाणं येतं सगळ्यांना? येतं? बोलणार माझ्यासोबत नंतर. जीवाला जीवाचं रान माझ्या भीमान केलं, शिकून जीवाचं रान माझ्या भीमान केलं. जीवाला जीवाचं रान माझ्या भीमान केलं, शिकून जीवाचं रान माझ्या भीमान केलं.
साऱ्या महारामध्ये मॅट्रिक नव्हतं कोणी, यश घेऊन आली भीमाची लेखणी. साऱ्या महारामध्ये मॅट्रिक नव्हतं कोणी, यश घेऊन आली भीमाची लेखणी. असं अमृताचं पान, असं अमृताचं पान माझ्या भीमान केलं. शिकून जीवाचं रान माझ्या भीमान केलं. जीवाला जीवाचं रान माझ्या भीमान केलं. शिकून जीवाचं रान माझ्या भीमान केलं. सगळ्यांनी जय भीम बोला. जय भीम. क्या बात. एका गरीबा घरी जन्माला येऊन तरी शिकावयाची जिद्दवरी ठेवून. एका गरीबा घरी जन्माला येऊन तरी शिकावयाची जिद्दवरी ठेवून. अमेरिकेला प्रयाण, अमेरिकेला प्रयाण माझ्या भीमान केलं. शिकून जीवाचं रान माझ्या भीमान केलं. जीवाला जीवाचं दान माझ्या भीमान केलं. शिकून जीवाचं रान माझ्या भीमान. सगळे एकत्र म्हणणार सोबत. जीवाला जीवाचं दान माझ्या भीमान केलं. शिकून जीवाचं रान माझ्या भीमान केलं. जीवाला जीवाचं रान माझ्या भीमान केलं. शिकून जीवाचं रान माझ्या भीमान केलं. जीवाला जीवाचं रान माझ्या भीमान केलं. शिकून जीवाचं रान माझ्या भीमान केलं.
आम्हाला ओळखीचे आहेत आणि बरेचसे चेहरे आता असे दिसतात की तुमचे.
हे गीत तुम्हा सगळ्यांना अर्पण आहे, तुमच्या सगळ्यांच्या वतीनं रमाईसाठी. नवरी बनली बाय, अग नवरी बनली बाय, नवरी बनली बाय, अग नवरी बनली बाय, लेक लाडाची रमा नवरी बनली बाय, लेक लाडाची रमा नवरी बनली बाय, लई लाडाची नववर्षाची, हा लई लाडाची नववर्षाची सासरला जाय, लेक लाडाची रमा नवरी बनली बाय, लेक लाडाची रमा नवरी बनली बाय, लेक लाडाची रमा नवरी बनली बाय. भावाची गताय तिच्या भावाची गताय, अहो भावाची गताय तिच्या भावाची गताय, लेक लाडाची रमा नवरी बनली बाय, लेक लाडाची रमा नवरी बनली बाय, लेक लाडाची रमा. रमाई यांच्या आयुष्यातला खरा दागिना होता ते म्हणजेच कपाळावरचं कुंकू. आणि मग त्यावेळेला म्हणजेच जेव्हा रमाईंचं आणि बाबासाहेबांचं लग्न झालं, आज तुमची आमची लग्न ही एसी हॉलमध्ये होतात, आपल्या घरातला साधा मुलांचा बारसही आपण एसी हॉलमध्ये करतो. ही सगळी पुण्याई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि रमाईंची आहे. कारण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लग्न भायखळ्याच्या मार्केटमध्ये झालं. कोणाच्या वाटेला इतकं त्याग कष्ट आले बघा सांगा. म्हणून माथी बाशिंग बांधूनी रमा गेली आनंदुनी, रमा गेली आनंदुनी, रमा गेली आनंदुनी, भीमाला दिसे शोभुनी जशी चंद्राची चांदणी, जशी चंद्राची चांदणी, जशी चंद्राला चांदणी. मागणं पटलं बायांनी म्हटलं, मागणं पटलं बायांनी म्हटलं, नांदून निघल बाय, लेक लाडाची रमा नवरी बनली बाय, लेक लाडाची रमा नवरी बनली बाय, लेक लाडाची रमा नवरी बनली बाय.
जेव्हा रमाईचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लग्न भायखळ्याच्या बाजारात झालं तेव्हा ती वेळ कितीची होती कोणाला माहितीये का? रात्री एक वाजताची. आपल्या इथे आपण लग्न पत्रिका छापतो, त्या पत्रिकेमध्ये आपण वेळ देतो लग्नाची पाच वाजता. आमची नवरीच घरातून निघते साडेपाच वाजता, हॉलला पोहोचते सात वाजता, माणसं बिचारी जेवतात अकरा वाजता आणि वरात येते साडेबारा एक वाजता. सकाळचं लग्न असेल साडे अकराचं लग्न, लग्न होतं अडीच वाजता. पण तेव्हा ही सत्य परिस्थिती आहे, मी खोटं बोलतोय का? नाही. पण तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लग्न व्हावं यासाठी एक वाजताची वेळ दिली, रात्रीच्या एक वाजताची. रात्रीच्या एक वाजता कोणाचं लग्न होतं? पण का दिली? याच्या मागचं कारण की त्या बाजारामध्ये रात्री अकरा ते साडे अकरा नंतर हा बाजार संपूर्णपणे बंद होतो. संपूर्णपणे बंद झाल्यानंतर सकाळी हा बाजार तीन वाजता उघडतो. सकाळी जेव्हा या बाजारातल्या गाड्या येतात तेव्हा हा बाजार तीन वाजता उघडतो. रात्रीचे एक वाजल्यापासून ते सकाळच्या अडीच वाजेपर्यंत म्हणजे अवघ्या दीड तासामध्ये हा संपूर्ण विधी यांना आटपायचा असतो. अशी सक्त ताकीद र-, रामजी सकपाळांच्या घराला, कुटुंबाला आणि या लग्न सोहळ्यासाठी आलेल्या सगळ्या आमंत्रितांना दिली जाते. आणि मग अशा या वेळेला, अशा या परिस्थितीत रामजी सकपाळांनी आपल्या भीमरावचं लग्न करायचं ठरवलं. रमाईचं लग्न झालं. आज आपण एसी हॉलमध्ये एसीची हवा खात खात जे काही लग्न सोहळे अनुभवतोय ना, या प्रत्येक लग्न सोहळ्यावर जर कुठल्या दोन दाम्पत्याचा जर अधिकार आहे तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या त्यागाशिवाय हे शक्यच नव्हतं, हो शक्यच नव्हतं. आणि म्हणून भायखळ्याच्या त्या बाजारात झालं लगीन रातोरात,
झालं लगीन रातोरात, झालं लगीन रातोरात.
तो बाजार भरण्याआधी गेली निघून लगीन वरात,
गेली निघून लगीन वरात, गेली निघून लगीन वरात.
वाजंत्र्यानी सासरच्यानी, वाजंत्र्यानी सासरच्यानी न्यायाची केली घाय, लेक लाडाची रमा
नवरी बनली बाय, लेक लाडाची रमा नवरी बनली बाय, लेक लाडाची रमा नवरी बनली बाय.
लई लाडाची नऊ वर्षाची, लई लाडाची नऊ वर्षाची सासरला जाय, लेक लाडाची रमा नवरी बनली बाय,
लेक लाडाची रमा नवरी बनली बाय, लेक लाडाची रमा नवरी बनली बाय, लेक लाडाची रमा नवरी बनली बाय, लेक लाडाची रमा नवरी बाय लेक लाडाची रमा नवरी बनली बाय, लेक लाडाची रमा नवरी बनली बाय.
संदेश संदेश. सुनीता अरुण तांबे.
सगळ्यांच्या जोरात टाळ्या होत्या गाण्यासोबत. माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. अशी मधुर मंजुळ वाणी ऐका रमाईची कहाणी, अशी मधुर मंजुळ वाणी ऐका रमाईची कहाणी, वागे घरात नेमान, वागे घरात नेमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. टाळ्या थांबल्या तुमच्या, टाळ्या होत्या गाण्यासोबत. ये बाय. रमा उपवाशी राहिली दीन दलितांची माऊली, रमा उपवाशी राहिली दीन माऊली नाम कमविल श्रमान, नाम कमविल श्रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, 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 कुंकू लाविल रमान.